आबा, मग पुढे काय झाले सांगा ना.
बर बर. विशू, तुला आठवतं का रं? तू 10 वर्षाचा असताना तुझी आई तुला इथं सोडून कामानिमित्त बाहेरगावी गेलती.
हो, आणि मी खूप रडलो होतो त्या दिवशी. मला आईची खूप आठवण येत होती.
तुला तुझी आई काही दिवसांसाठी भेटली नाही तर तू इतका रडला होतास. पण माझा शंभूराजा अवघ्या 2.5 वर्षाचा होता तेव्हा त्याच्या डोईवरून मातृत्वाचं छत्र हरपलं. महाराणी सईबाई कैलासवासी झाल्या. पिता शिवाजी राज मोहिमांमध्ये गुंतलेलं. बस इथूनच शंभूराजाचा संघर्ष सुरू झाला बघ.
बापरे, मग एवढ्या लहान वयात शंभूराजांचा सांभाळ कोणी केला आबा?
अरे त्या वक्ताला पुढं आल्या त्या मासाहेब जिजाऊ. अशा वेळी दुसरा शिवाजी घडवण्याचं सामर्थ्य हे फक्त जिजाऊ नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठाकडेच होतं. बघता बघता शंभूराज 9 वर्षांचं झालं. जसं जसं शंभूराज मोठं होत गेलं ते काही काळानं सौराज्याचं युवराज बनलं. शंभूराज धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, युद्धशास्त्र यांमध्ये माहीर झालं. शंभूराज एक नाय, दोन नाय, तीन नाय, तर तब्बल 14 भाषांमध्ये पारंगत झालं.
बापरे, 14 भाषा! इथे मला 5 सब्जेक्ट काढण्यात नाकी नऊ येतात आणि महाराजांना तब्बल 14 भाषा येत होत्या.
वय, पण आपल्या शंभूराजांना मराठी, हिंदी, कन्नड, उर्दू, अरे फक्त एवढंच काय तर राज्याभिषेकाच्या वेळी आलेला त्या हेनरी ऑक्झांडरने सुद्धा लिहून ठेवलं या की या 15 वर्षाच्या युवराजाला इंग्रजी बी येते या म्हणून. याच वयात आपल्या शंभूराजांनी संस्कृतमध्ये राजकारणाची चर्चा करणारं बुधभूषण, नायिकाभेद, अध्यात्माची चर्चा करणारं 7 शतक असे ग्रंथ लिहिलेत. त्यापैकी बुधभूषण हा शंभूराजांचा लई प्रसिद्ध ग्रंथ आहे बघ.
युवराज, आम्ही आपल्या मधुर वाणीतून बुधभूषण ऐकण्यास आतुरलेलो आहोत.
होय पंत. शंभूराजे.
जी आऊसाहेब. ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः. देवदानव कृत स्तुती भागम हेलया विजित दर्पित नागम भक्त विघ्नहनने धृतरत्नम तम नमामि भवबालक रत्नम.
सुंदर, अप्रतिम शंभूराजे. रचना तर सुंदर आहेच, पण त्याचा अर्थही सांगावा.
जशी आपली आज्ञा आऊसाहेब. याचा अर्थ असा, देवदानवांच्या स्तुतीने संतुष्ट झालेल्या, दुष्टांचे गर्वहरण करणाऱ्या, भक्तांची विघ्ने दूर करणारा आणि शरीरावर रत्न धारण करणारा असा शिवाचा पुत्र हे गणेशा, तुला माझे नमन असो.
अप्रतिम शंभूराजे. बुधभूषण या आपल्या ग्रंथाच्या सुरुवातीला श्री गणेशाचे स्मरण करून शंभूराजे तुम्ही आपल्या प्राचीन परंपरेचे अनुकरण केले. पुढे?
शशांक मौलिं भसितेन भासुरम पंचानन शशैलसुतादीनाथम त्रक्षम गिरीशम दशबाहुमंडितम कुबेरमित्रम सततम नमामि.
याचा अर्थ काय बरे?
ज्यांच्या मस्तकावर चंद्र आहे, शरीराला भस्म लावल्यामुळे जे पांढरे शुभ्र दिसतात, जे पंचमुखी आहेत, जे हिमालयाची कन्या पार्वती हिचे पती आहेत, ज्यांना तीन नेत्र आहेत, जे पर्वतांचे स्वामी देखील आहेत, ज्यांनी दश दिशा व्यापल्या आहेत आणि जे कुबेराचे मित्र आहेत, अशा भगवान श्री शंकरांना मी नेहमी वंदन करतो.
अतिउत्तम शंभूराजे. पाहिलत ना पंत?
अप्रतिम युवराज, आपण भगवान शंकरांनाही नमन केले.
शंभूराजांनी भोसले कुळाचे वर्णन देखील केले आहे का या बुधभूषणमध्ये?
होय आऊसाहेब. भृशबलान्वय सिंधू सुधाकरः प्रथित कीर्ती रुदार पराक्रमः अभवर्ध कलासु विशारदो जगती शाह नृपः क्षितिवासवः. याचा अर्थ असा, अत्यंत सामर्थ्यवान आणि सेनापती पदाचा वारसा लाभलेल्या भोसले घराण्यात महापराक्रमी असे शहाजी महाराज होऊन गेले. शहाजी महाराज हे जणू पृथ्वीवरील इंद्रच होते. त्यांचा पराक्रम, कीर्ती, उदारता सर्वत्र विख्यात झालेली होती. अर्थसंपादन, राजनीती यांसह अनेक कलांमध्ये ते पारंगत बनले होते.
अतिउत्तम शंभूराजे. काय सुंदर रचना केली आहे तुम्ही.
वा शंभूराजे वा! आपल्या शहाजी महाराज साहेबांचे काय सुरेख वर्णन केले आहे.
शंभूराजे, खूप अभिमान वाटतो आम्हाला तुमचा.
खरंच युवराज, तुमची प्रतिभा ही ईश्वर देणगी आहे. आपण कवी नाहीत तर महाकवी आहात.
शंभूराजे, आपल्यातल्या या अलौकिक प्रतिभेने आम्ही थक्क झालो. आज प्रत्यक्ष आम्ही एका अद्वितीय पराक्रमाचं आणि अलौकिक प्रतिभेचं मिलन पाहिलं हो.
आऊसाहेब.